भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील देवाडी येथील क्लोरीन ड्रग औषध निर्मिती कारखान्यातील रसायनयुक्त पाणी जवळच्या नाल्यात सोडत असल्याने नाल्याचे दूषित पाणी शेतकऱ्यांच्या शेतात तसेच वैनगंगा नदीपात्रात सोडले जात असल्याची बातमी दाखवताच भंडारा प्रदूषण महामंडळाला जाग आली आहे. ही बातमी जीबी न्यूजने दाखवली असता अधिकाऱ्यांनी तक्रारदार यांच्याशी संपर्क साधत देवाडी येथील क्लोरीन ड्रग औषध निर्मिती कारखान्यात जात ज्या ठिकाणावरून हा पाणी शेतात आणि नदीपात्रात सोडला जातो, या ठिकाणाची पाहणी करत पाण्याचे नमुने घेत प्रयोगशाळेत चाचणीकरिता पाठविले आहे.
प्रदूषणाच्या तक्रारीच्या अनुषंगाने मंडळाने या उद्योगाची पाहणी केली आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या व्यवस्थेमध्ये ज्या काही तफावती आढळून आलेल्या होत्या, त्या अनुषंगाने मंडळाने कारवाई केली आहे आणि उद्योगाला प्रदूषण नियंत्रण व्यवस्था अद्ययावत करण्यासाठी निर्देश दिले आहे. त्या हिशोबाने उद्योगाने कामाला सुरुवात केलेली आहे. उद्योगाला ताकीद देण्यात आली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्योगाचं पाणी बाहेर जाणार नाही. त्या दृष्टीने उपाययोजना करण्यासाठी त्यांना निर्देश दिले असून याच्या आधी या उद्योगाची कारवाई करून त्यांची 2 लाखाची प्रत्येक वेळी दोन वेळा बँक गॅरंटी जप्त करण्यात आलेली आहे आणि प्रदूषण नियंत्रण व्यवस्था अद्ययावत करण्यासाठी त्यांचं काम चालू आहे. तरी आज आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आज आम्ही पाहणी केली. पाहणीमध्ये नाल्यांची आम्ही सॅम्पल घेतलं, सगळ्या तक्रार जे रिप्रेझेंटेटिव्ह त्यांच्या उपस्थितीत सॅम्पल घेतलं आहे. काही ठिकाणी थोडंसं डिस्चार्ज म्हणजे स्मॉल ट्रिकल असं आढळून आलेलं आहे. इंडस्ट्रीवाला आम्ही ताबडतोब ते बंद करण्याचे आम्ही निर्देश दिले.
पर्यावरण प्रदूषण मंडळाचे अधिकारी आज क्लेरीयन ड्रग्स कंपनीच्या परिसरात येऊन त्यांनी पाहणी केली आणि या शेतकऱ्यांच्या ज्या तक्रारी होत्या, धानपीक उद्ध्वस्त होत असल्याची बाब आणि वैनगंगा नदीपात्रात जात असलेला क्लेरीयन ड्रग्सच्या सांडपाणी, या संदर्भात आज अधिकाऱ्यांनी केलेल्या तक्रारीची दखल घेऊन त्यांनी पाहणी केली आणि आज पाण्याचे सॅम्पल तपासणी करण्यासाठी त्यांनी नागपूरला घेऊन गेलेले आहेत. याच्यावर लवकरच कारवाई करण्यात येईल असं आश्वासन प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या बोर्डच्या अधिकाऱ्यांनी मनोज वटाणे सर आणि हे आपले जे आहेत पुसदकर सर, किशोर पुसदकर सर यांनी आम्हाला आश्वासन दिलं. यावेळी सगळे शेतकरी उपस्थित होते. आम्ही म्हणलं यांना न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा शिवसेनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन होईल, याची गांभीर्याने दखल घ्यावी असं आम्ही त्यांना इशारा सुद्धा दिलेला आहे.
तर आता प्रयोगशाळेतून आलेल्या अहवालानंतर प्रदूषण विभाग संबंधित कंपनीवर काय कारवाई करते हे आता पाहण्यासारखं असेल.